Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. अयोध्या येथे रामलल्ला यांची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर शेवगाव तालुक्यासह शहरामध्ये मोठ्या भक्तिमय वातावरणात आणि उत्साहात जल्लोषात त्याचं स्वागत करण्यात आलंय. कालपासनं शेवगाव शहरात प्रत्येक दुकानावरती गल्लीमध्ये झेंडे लावण्यात आले आहेत. सर्व मंदिरांमध्ये दिवे लावून रांगोळ्या काढून मोठ्या उत्साहात रामलल्लांचं स्वागत करण्यात आलंय. सकाळी शिवाजी महाराज चौक ते क्रांती चौक इथे एक लाख फटाकड्यांची लढ लावून मोठ्या उत्साहात जय श्रीराम या जयघोषानं शहर दुमदुमून गेलं. यावेळी युवकांमध्ये मोठा उत्साह बघायला मिळाला.
जय श्रीराम. आज बावीस तारखेला ज्यावेळेस अयोध्येमध्ये भगवान प्रभू श्रीरामाचं मंदिराचा भव्य लोकार्पण सोहळा साजरा होतोय, त्यांच्या गर्भगृहामध्ये मूर्ती प्राणप्रतिष्ठा होते, त्याच निमित्ताने शेवगाव शहर हे संपूर्ण तालुका आज भगवामय झालेला आहे. संपूर्ण शेवगाव शहरामध्ये आज भक्तिमय आणि पूर्णपणे राममय वातावरण झालेलं आहे. शेवगाव शहराच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये भव्य सजावट प्रत्येक गल्लीच्या प्रत्येक मोहल्ल्याच्या कोपऱ्यात दिसते. पूर्ण गावामध्ये संपूर्ण भगवे ध्वज या ठिकाणी लावलेले आहेत. अठ्ठ्याण्णव हजाराची लढ खास करून शेवगाव शहरातल्या राम भक्तांनी भरून आणली होती, ती देखील आज या ठिकाणी वाजवली गेलेली आहे. या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी महा महाप्रसाद, ठिकठिकाणी प्रसाद वाटप असे भव्य कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहेत. सर्व वातावरण राममय झाल्यामुळे भविष्यामध्ये असं पवित्र राम राज्य या भारतामध्ये अवतरणार आहे याचा आम्हा सर्व राम भक्तांना खास विश्वास आहे. या ठिकाणी रामाच्या ठिकठिकाणी प्रतिमा लावून ठिकठिकाणी आरती, महाप्रसाद, प्रत्येक मंदिर स्वच्छ करून त्याच्यावरती भगवे ध्वज लावलेले आहेत. प्रत्येक घरामध्ये आज दिवाळी असेल, गुढीपाडवा असेल, विजयादशमी असेल, हे तीनही सण आज एका दिवशी सर्व राम भक्त साजरे करतायत. सर्व राम भक्तांच्या आनंदाला आज पारावार उरलेला नाहीये. संपूर्ण शेवगाव शहरासह संपूर्ण देश आज राम भक्तिमय झालेला आहे. आज सर्व समाजाने यामध्ये यथेच्छ आनंदी समाज आहे. संपूर्ण समाजामध्ये अतिशय उत्साह आणि एक भाईचारा निर्माण झालेला आहे. जात धर्म सर्व विसरून सर्व समाज शेवगाव शहरातला रामाच्या भक्तीमध्ये तल्लीन होऊन या ठिकाणी आनंद घेत आहे.
संदीप देहाडराय, सी चोवीस तास, शेवगाव.